Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन.आर. जगताप. तुम्ही पाहताय CHAWADI_NEWS.com. पुरंदरचे आमदार संजय जगताप यांची राज्यपाल सी.पी. राधाकृष्णन यांच्याकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विरोधात लोकप्रतिनिधी अधिकारपदाचा भंग केल्याची तक्रार. पुरंदरमधून एक अत्यंत महत्त्वाची बातमी हाती येत आहे. पुरंदरचे आमदार संजय जगताप यांनी आज राज्यपाल सी.पी. राधाकृष्णन यांच्याकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विरोधात लोकप्रतिनिधी अधिकारपदाचा भंग केल्याची तक्रार केली आहे. दिनांक 24 जुलै 2024 रोजी पुरंदरचे आमदार संजय जगताप यांनी पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघाचं आमसभेचं आयोजन केलं होतं. नेमकं याच आमसभेच्या दिवशीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघातील महत्त्वाचे प्रश्न व समस्यांविषयीचं बैठकीचं आयोजन केले होते. या बैठकीची कोणत्याही प्रकारचं निमंत्रण व पूर्वकल्पना लोकप्रतिनिधी म्हणून आमदार संजय जगताप यांना देण्यात आली नव्हती, असं संजय जगताप यांनी यावेळी पत्रकार परिषदेत सांगितलं होतं. याशिवाय आमदार संजय जगताप यांनी या संदर्भात लोकप्रतिनिधी अधिकार पदाचा भंग केल्याचा तक्रार अर्ज विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांकडे केला होता. परंतु विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आमदार संजय जगताप यांची सदर याचिका फेटाळली असून आता याविरोधात आमदार संजय जगताप यांनी राज्यपाल सी.पी. राधाकृष्णन यांच्याकडे तक्रार करत दाद मागितली आहे. आज राज्यपाल सी.पी. राधाकृष्णन हे पुणे दौऱ्यावरती होते. आमदार संजय जगताप यांनी पुणे येथे राज्यपाल सी.पी. राधाकृष्णन यांची भेट घेऊन या संदर्भात कारवाई करण्याचं निवेदन त्यांनी राज्यपाल सी.पी. राधाकृष्णन यांच्याकडे दिलं आहे. एकंदरीतच आमदार संजय जगताप यांनी आपल्या अधिकारपदाचा भंग झाल्याचा पाठपुरावा चालूच ठेवलेला आहे आणि आता राज्यपालांकडे त्यांनी दाद मागितली आहे, राज्यपालांकडे तक्रार देखील दिलेली आहे. एकंदरीतच आता संपूर्ण पुरंदर हवेली मतदारसंघाचं लक्ष नेमकं राज्यपाल याबाबतीत काय निर्णय घेतात याकडे लागून राहिलेलं आहे. धन्यवाद.